नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक रविवारी आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ सादर करत असतो आणि दररोज आपण शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपला अंदाज देत असतो. आज आपण जो अंदाज घेणार आहोत तो घेणार आहोत उन्हाळ्याचा. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण किती असेल, कुठल्या महिन्यात काय परिस्थिती असेल आणि साधारणपणे आपल्याला ऋतुचक्राच्या काही गोष्टी आता समजल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, आपण जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे चार महिने हे मान्सूनचे पावसाचे महिने म्हणून गृहीत धरतो. या काळात पडणारा पाऊस हा त्या वर्षातला मान्सूनचा सरासरी पाऊस असतो. आता बऱ्याचदा असं होतंय की म्हणजे गेल्या वर्षीचं जर उदाहरण घेतलं आपण तर जवळपास चौदा पंधरा मे पासूनच पावसाला सुरुवात झाली होती, मान्सून सक्रिय झाला होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये बऱ्याच, खास करून दक्षिण भारतामध्ये खूप पाऊस झाला होता. आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये देखील आपल्याला बऱ्याच प्रमाणात पाऊस जवळपास सोळा सतरा ऑक्टोबर किंवा अगदी वीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळाला. याचा अर्थ मान्सूनच्या सुरुवातीच्या दहा पंधरा दिवस आणि नंतरही दहा पंधरा दिवस पाऊस राहतो हे आपल्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे शेतीचं नियोजन करताना हे गृहीत धरून तुम्हाला नियोजन करावं लागेल. खास करून जी मंडळी हे धूळपेरणी करतात त्यांना मात्र या बाबतीत थोडी काळजी घेण्याची गरज आहे. कारण काय होतं, मे मधल्या पावसावर आपण जर धूळपेरणी केली आणि जर जूनमध्ये पावसाने ओढ दिली तर पीक करपण्याची शक्यता असते. म्हणजे ज्यांच्याकडे नंतर थोडंफार पाण्याची व्यवस्था आहे अशाच मंडळीने धूळपेरणीचं रिस्क घ्यायला पाहिजे, कारण मग आगाप पीक घेता येतं आणि पुन्हा पाणी कमी पडलं तर आपल्याला पाण्याची व्यवस्था करता येते. पण एक लक्षात घ्या, यावर्षी आपल्याला पाण्याचा तुटवडा पडण्याची शक्यता आहे शेती कामांसाठी. कारण जर तलाव क्षेत्रांमध्ये पाण्याचा साठा कमी राहिला तर शेतीसाठी दिलं जाणारं पाण्यात कपात केली जाऊ शकते आणि खास करून पिण्यासाठी किंवा इतर कामांसाठी, म्हणजे आपण माहिती आहे एम I D सीला वगैरे पाणी द्यावं लागतं, तर अशा ठिकाणी मग त्या पाण्याचा वापर केला जातो. त्यामुळे व्यावसायिक तत्वावर किंवा पिण्याच्या तत्वावर जे पाणी वापरलं जाईल त्यामुळे आपल्याला पाण्याचा तुटवडा पडू शकतो. त्यामुळे थोडी ती पण काळजी घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा, आता उन्हाळ्याचा अंदाज द्यायचा झालं तर फेब्रुवारी महिना हा किरकोळ पावसाचा आहे.
आणि पहिली गोष्ट आपल्याला सांगायचं तात्पर्य की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे चार महिने थंडीचे आहेत, परंतु ऑक्टोबर हा मिश्र हवामानाचा महिना असतो. यामध्ये पाऊस सुरुवातीला असतो, मध्येच ऑक्टोबर हीट म्हणजे उन्हाळा सुरू झाल्यासारखं वाटतं आणि शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला थंडी सुरू होते, म्हणजे साधारणपणे हा मिश्र कालावधी असतो. तसंच फेब्रुवारी देखील मिश्र कालावधीचा महिना आहे आणि फेब्रुवारी हा उन्हाळ्याचा महिना आहे, लक्षात घ्या. म्हणजे बऱ्याचदा लोक असं समजतात की फेब्रुवारी थंडीचा महिना आहे, परंतु नाही आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे आपल्याला जे चार महिने आहेत ते उन्हाळ्याचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला आता या वर्षीचं मात्र मी शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून सांगितलेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे की फेब्रुवारीमध्ये आपल्याला फार थंडी जाणवणार नाही आणि थंडी संपल्याच जमा आहे, कारण एकतीस तारखेलाच थंडीने ब्रेक घेतलेला आहे हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आणि याचं मुख्य कारण असं आहे की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून काही बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्रावर येत आहेत आणि तसे ते महाराष्ट्रावर आल्यानंतर शुष्क स्वरूपात राहत आहेत. त्यामुळे केवळ दृश्यमानता किंवा सूर्यप्रकाश पृथ्वीकडे येताना त्याला मर्यादा आल्या आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये फार पावसाचं क्षेत्र निर्माण होत नाहीये, त्यामुळे फेब्रुवारीमध्ये फारसा पावसाचा अंदाज नाहीये. सोळा सतरा तारखेला थोडं वातावरण खराब होण्याची शक्यता आहे, कारण एक बंगालच्या उपसागरामध्ये ह्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. ते किती प्रमाणात विकसित होतंय, त्याच दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे का, त्यामध्ये ट्रफ निर्माण होते का, हे सतरा तारखेनंतर आपल्या लक्षात येईल. म्हणजे यदा कदाचित शेवटचा जो आठवडा आहे, कारण आपल्याला माहिती आहे फेब्रुवारी हा कमी दिवसांचा महिना आहे आणि त्यामुळे शेवटच्या आठवड्यामध्ये यदा कदाचित पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं, ते नाकारता येत नाही. मात्र मार्च मार्चमध्ये तसा पाऊस कमीच आहे, त्यामुळे फेब्रुवारी आणि मार्च ही आपली रब्बीची पिकं काढणीचा कालावधी आहे आणि त्यामुळे आपल्याला फार घाई करून चालत नाही. म्हणजे काय होतं की पीक काढणीला येण्या अगोदर काढून घेणं हे सुद्धा नुकसानीचं ठरतं, कारण मालाची प्रतवारी घसरते आणि शिवाय आपण माल काढल्यानंतर घाईघाईत मार्केटमध्ये घेऊन जातो, त्यामुळे त्याच्यावर मार्केटचाही मार्केटमध्येही योग्य तो भाव मिळण्याची शक्यता कमी असते. या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या तर आपल्याला हा कालावधी कमी पावसाचा असल्यामुळे आपल्याला रब्बी हंगाम अतिशय सुरक्षित पद्धतीने काढता येणार आहे. परंतु मार्चमध्ये थोडे ॲक्टिव्हिटीज आपण ज्याला अवकाळी पावसाच्या किंवा गारपिटीच्या म्हणतो ते वाढण्याची शक्यता आहे आणि त्या उत्तरार्धामध्ये आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट लक्षात घ्या की ज्यांच्या हातात पीक जवळ आलेलं आहे त्यांनी ते पीक हातात घेण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी आणि मार्च महिना अतिशय कसोटीचा समजायचा.
त्यानंतर आपल्याला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा जे मागास पिकं असतात ते काढणीचा कालावधी असतो. त्यामुळे आपल्याला कांद्याचं पीक ह्या दरम्यान आपल्याला उन्हाळी कांदे सुद्धा या दरम्यान असतात. उन्हाळी काही पिकं इतरही या दरम्यान असतात. त्यामध्ये जी पिकं काढणीसाठी येतील दरम्यानच्या काळात ती पंधरा मेच्या आत काढून घ्यायची आहेत. कारण एप्रिल आणि मे या वर्षी एक पाय प्राथमिक अंदाजानुसार, कारण हा अंदाज जेव्हा दूरचा असतो तेव्हा त्यामध्ये बदलण्याची शक्यता सातत्याने असते. आणि मी नेहमी माझं एक वैशिष्ट्य मी सांगतो की हवामान ही बदलणारी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी एकदा एक अंदाज दिला म्हणजे तो पंधरा दिवसाचा, महिन्याचा, दोन महिन्याचा अंदाज दिला आणि मग तो अगदी तसाच राहील असं काही होत नाही. कारण हवामानात सातत्याने बदल होतो आणि त्यामुळे अंदाज आपल्याला सारखे द्यावे लागतात आणि ते अंदाज आपण बघणं अपेक्षित असतं. म्हणजे हवामानात नेमकी काय बदल झाला हे आपल्याला कळतं. ग्लोबल वॉर्मिंगमुळे उष्णतामान वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एप्रिल मे महिन्यामध्ये थोडं उष्णतामान अधिक राहण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. परंतु लानिना आणि एलनिनो या दोघांच्या मध्ये आता या दरम्यान एक प्रकारची न्यूट्रल कंडिशन आहे आणि त्यामुळे आपल्याला फार कडक उन्हाळा असं बघायला मिळेल असं काही नाही. परंतु सरासरी ग्लोबल वॉर्मिंगचा कालावधी आहे, उष्णतामान वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मे महिना किंवा एप्रिलचा उत्तरार्ध देखील कडक जाऊ शकतो. परंतु या काळामध्ये मध्ये मध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा प्रभाव दिसणार आहे. शिवाय यावर्षी मी तुम्हाला यापूर्वी एक व्हिडिओ सादर केला या चॅनलच्या माध्यमातून की मान्सून पूर्व पाऊस हा समाधानकारक असणार आहे. त्यामुळे आपल्याला जी काही शेताची पिकांची आखणी करण्यासाठी, पूर्वनियोजन करण्यासाठी, पूर्व मशागत करण्यासाठी जो काही पाऊस लागतो तो आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने यावर्षी होणार आहे. त्यामुळे मे महिन्यामध्ये आपल्याला लवकर पाऊस होणार आहे. त्यामुळे धूळ पेरणी करणाऱ्यांनी जर पाणीसाठे उपलब्ध असतील तर धूळ पेरणीचा निर्णय आपल्या स्वतःच्या मताने अतिशय योग्य पद्धतीने घ्यायचा. आम्ही तेव्हा तुम्हाला अंदाज देणारच आहोत. कारण काय होतं की धूळ पेरणी केल्यानंतर जर खूप ओढ पडली पावसाची तर मग मात्र ती धूळ पेरणी फेल जाण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं काळजीपूर्वक ते गोष्टी करा. यावर्षी एलनिनोचं सावट मान्सूनवर आहे आणि त्या संदर्भातला दोन हजार सव्वीसचा अंदाज आपण या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. जवळपास चोपन्न हजार शेतकऱ्यांनी तो बघितलेला आहे. त्यामुळं मी खूप समाधानी आहे की आपल्या व्हिडिओंना अतिशय चांगला प्रतिसाद शेतकरी देत आहेत आणि आपल्यावर विश्वास त्यांचा वाढतोय. आता त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही या दृष्टीने खबरदारीने आम्ही अंदाज देत असतो. तर उन्हाळी कालावधीमध्ये सुरुवातीचे दोन महिने फारसं पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही. मात्र शेवटचे दोन महिने जे आहेत म्हणजे एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये अधूनमधून आपल्याला वादळी पाऊस, गारपिटीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. शिवाय पंधरा मे नंतर आपल्याला अगदी नदीला पाणी येण्या एवढे पाऊस देखील येऊ शकतात. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील होऊ शकतात. अशा प्रकारचं वातावरण यावर्षी राहणार आहे. त्यामुळे यावर्षी जे काही दीर्घावधीचे मॉडेल आहेत त्यामध्ये आता अंदाज बदलू लागले आहेत. त्यामुळे एप्रिलचा उत्तरार्ध आणि मे थोडा अधिक पावसाचा राहण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आपण आपल्या पिकांचं नियोजन करायचं. यावर्षी द्राक्ष हंगाम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने निघालेला आहे. शिवाय आपलं फार नुकसान या रब्बी हंगामाचं झालेलं नाही आहे आणि पुढेही होणार नाही याची काळजी घ्या, कारण तसं फार पावसाची भीती बाळगण्यासारखं वातावरण नाही आहे. कारण जेवढा पाऊस कमी होईल, सूर्यप्रकाश जेवढा अधिक राहील, सूर्यप्रकाशाचा कालावधी जेवढा वाढेल तेवढा आपल्याला मान्सून मजबूत पद्धतीने घेत म्हणजे प्राप्त होतो. परंतु आपलं एक नुकसान असं आहे की एल निनोचा प्रभाव असल्यामुळे सुरुवातीला मान्सून जरी थोडाफार चांगला राहिला तरी आपल्याला उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोकणाव्यतिरिक्त फारसा पाऊस होत नसतो आणि त्यामुळे नेमकी मान्सूनचा जो पाऊस आपल्याला परतीचा होतो त्या कालावधीमध्ये एल निनो प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे थोडी पावसाची तूट बऱ्याच भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल रब्बीच्या हंगामामध्ये. त्यामुळे थोडी ती पण आपल्याला बाब लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनचा जो उत्तरार्ध आहे तो आपल्याला जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर आपण वेळोवेळी लक्ष देणार आहोत. परंतु उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला दोन महिने कमी पावसाचे आहेत पहिले, मात्र दुसरे दोन महिने जे आहेत त्यामध्ये खास करून दीड महिना म्हणजे पंधरा एप्रिल नंतर आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाची, वादळी पावसाची शक्यता अधिक आहे. हे आपलं या व्हिडिओचा महत्त्वाचा अंदाज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.